नाशिक रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नवीन बिटको हॉस्पिटलच्या तळघरात नवीन नाशिक येथे राहणाऱ्या एका रुग्णाचा मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली असून या प्रकारामुळे नवीन बिटको हॉस्पिटलच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. भाजी विक्री करणारा आकाश किरण काळे, लेखानगर, इंदिरा गांधी वसाहत, नवीन नाशिक असं या रुग्णाचं नाव असून त्याला पोटामध्ये त्रास असल्यामुळे उपचारासाठी दिनांक दहा एप्रिलला पावणे अकरा वाजता उपचारासाठी त्याला नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र त्याच दिवशी रात्री दोन वाजेच्या दरम्यान त्याने रुग्णालयाच्या आवारात पळ काढला. आकाशचा नातेवाईक अभिजित काळे हा सुद्धा त्याच्या मागे पळाला, पण अंधार असल्यानं आकाश हा दिसला नाही. त्याने तेथील सुरक्षा रक्षकांना शोधण्यास सांगितले, पण ते आमचं काम नाही असं उत्तर सुरक्षा रक्षकांनी दिलं. दरम्यान दुसऱ्या दिवशी त्याचे नातेवाईकांनी संपूर्ण बिटको हॉस्पिटल परिसर शोधला, पण आकाश हा मिळून आला नाही. नातेवाईकांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली. बिटको हॉस्पिटलच्या सीसीटीव्हीमध्ये आकाश हा पळताना दिसतोय, बाकी इतर सीसीटीव्हीमध्ये आकाश दिसला नाही. पण शुक्रवारी बारा तारखेला सायंकाळी सुरक्षा रक्षकांना हॉस्पिटलच्या तळघरात आकाशचा मृतदेह मिळून आल्यानं एकच खळबळ उडाली. नातेवाईकांनी याबाबत हॉस्पिटलमध्ये मृतदेह मिळायची चर्चा ऐकली आणि ते तळघरात गेल्यानंतर त्यांना आकाश याचा मृतदेह दिसला. सदरची घटना उघडकीस आल्यानंतर रुग्णालयात एकच गोंधळ उडाला. ही घटना नाशिक रोड पोलिसांना समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे यांच्या सहकार्याने तातडीनं घटनास्थळी येऊन चौकशी केली. दरम्यान सदरचा रुग्ण हा रुग्णालयातून बाहेर जात असताना वार्डमध्ये उपस्थित असलेल्या डॉक्टर किंवा नर्स तसेच इतर कर्मचाऱ्यांचं लक्ष नव्हतं का? त्याचप्रमाणे हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात खाजगी सुरक्षा आहे, हे सुरक्षा कर्मचारी झोपा काढत होते का, असा सवाल उपस्थित नागरिक आणि इतर रुग्णांच्या नातेवाईकांनी केला असून या प्रकारामुळे बिटको हॉस्पिटलच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. दरम्यान मयत अक्षय काळे हा रुग्णालयातून तळघरात जरी गेला तरी त्या ठिकाणी त्याचा थेट मृतदेह कसा काय आढळून आला असा प्रश्न निर्माण होतोय. दरम्यान बिटको हॉस्पिटलच्या तळघरात घाणीचं साम्राज्य, बिअरच्या बाटल्या दिसून आल्या. लिफ्टचा दरवाजा अर्धवट उघडून कचऱ्याचा डब्बा त्या ठिकाणी ठेवलेला होता. बिटको हॉस्पिटल सतत काही ना काही तक्रारी असतातच. बिअरच्या बाटल्या घेऊन तळघरात घेऊन कोण बसतात याची चौकशी व्हायला हवी. कर्मचारी कशा प्रकारे देखरेख कामचुकारपणा करतात हे यावरून दिसून येत आहे. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविला असून अधिक तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत.
माझा पुतण्या आज दहा तारखेला सकाळी अकरा वाजता ॲडमिट केलं त्यांना. तर रात्री रा दीड ते दोन दोन वाजेच्या दोन दोनच्या पुढं तो मिसिंग होऊन गेला इथं.
आम्ही त्याला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण मग स्टाफने आम्हाला काही सपोर्ट नाही केला इथं.
त्याला प- भरपूर शोधले पण
हं.
आम्ही स्टाफला रिक्वेस्ट केली तरी स्टाफ स्टाफ म्हणे आमची ही ड्युटी नाही आहे.
त्यांच्या पाया पडले,
हं.
त्यांनी माझ्या पुतण्याला थोडं हे केलं, डिस्टर्ब. हां, त्यांनी त्यांनी काहीच हे नाही केलं,
त्यांनी शोधलं नाही.
सहकार्याने काहीच केलं नाही.
सहकार्य काहीच नाही केलं त्यांनी.
तुम्हाला कसं काय माहिती पडलं?
मला फोन आला माझ्या पुतण्यात, तो त्याच्या पेशंटजवळ होता ना, त्याचाच मला फोन आला. मी रात्री इथं आलो, इथं आलो तरी कोणीच उठायला तयार नाही.
हं. हं. मग तुम्ही शोधलं का इकडं?
म्हणे आज हो पूर्ण शोधलं, पण मग काही कोणाचा रिस्पॉन्स नाही. आम्हीच आमचं शोधलं, पण काहीच भेटलं नाही. त्याच्यात आज हे अशी घटना ही घडली इथं.
मग कसं काय कळालं तुम्हाला?
आता ते ते स्टाफ आलं ना खाली, मग खाली झालं काय, खाली
आता
सी सी टी व्ही कॅमेऱ्यात बघून आम्ही कळालं.
झालं, त्यांनी त्यांनीच आणलंय तेव्हा सांगितलं त्यांनी.
ते सांगा, ते स्टाफनी दाख
निष्काळजीपणा दाखवला त्यांनी.
स्टाफचा पूर्णपणे निष्काळजीपणा आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य केलंच नाही.
बा आता म्हणजे आम्ही दहा तारखेला इथं ॲडमिट केलं होतं, सा साडे अकरा ते बारा वाजता त्या दरम्यान ॲडमिट केलं होतं. मग रात्री आम्हाला असं कळालं तर तुमचं आमचा भाऊ फोन केला आम्हाला भावानी, मग त्यांनी आम्हाला सांगितलं आपलं आकाश तर काय दिसत नाही इथं. मग आम्ही बोललो मग कुठं गेलाय, मग आम्ही रात्रीच आलो इथं शोधायला. आम्ही पूर्ण पूर्ण शोधलं इथं आणि जर खाली आलो तर खाली लाईट बंद. आम्हाला आता त्यांना रिक्वेस्ट केलं आम्ही दुसऱ्या दिवशी किती अकरा साडे अकराला कंप्लेंट दिली पोलीस स्टेशनला, नाशिक रोड पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली.
नाशिक रोड.
त्याच्यानंतर मग आम्हाला हे केलं, तो कॅमेरा चेक करायला लावलं, एन सी घेतली तिथून आम्ही कॅमेरा चेक करायची, एन सी दिली इथं इथं दिली इथं दिली. त्याच्यानंतर आम्हाला एक अर्धा तासाचं क्लिप दाखवलं त्यांनी. तो फक्त तो वॉर्डमधून निघताना तेवढंच क्लिप आम्हाला भेटली ती, बाकीचं नंतर खाली कुठं शोधतोय खाली खालची क्लिप आम्हाला भेटले नाही. तीन दिवसापासून आम्ही इथं रोजचे इथंच मुक्काम धरून आहे.
शोधताय. बोला.
आता खाली आम्ही पूर्ण शोध आता आता पहिले आलतो ना आम्ही सकाळ कालपासून शोधतोय आम्ही, खाली लाईट बिटा काहीच नव्हते.
हं.
आता आता त्यांना असं कळालं तर मग त्यांनी लाईट आता लाईट चालू केले,
हं.
मग लाईट आता चालू केलेत. मग आता त्यां त्यांचं चर्चा चालू झाली इथं. आता खाली एक असं बॉडी भेटू राहिली, बॉडी भेटू राहिली. त्याच्यानंतर मग ते ते आले ते सगळे पहिले इथं बघायला.
हं.
मग नंतर आम्हाला तिथं कळालं म्हणून आम्ही पळत आलो खाली. मग तेव्हा.